पूरग्रस्तांसाठी मदतीची घोषणा ही पुढच्या आठवड्यात करणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाईची सर्व मदत मिळेल असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. दुष्काळी टंचाईप्रमाणे सर्व सवलती लागू केल्या जातील अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. प्रस्ताव पाठवल्याशिवाय केंद्राची मदत येणार नाही. नुकसानाचा अंदाज आल्यानंतर केंद्राला अहवाल पाठवणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. केंद्रातून नक्की पैसे मिळतील तोपर्यंत राज्य सरकार मदत करेल असं आश्वासन devendrafadnavis यांनी दिलंय.
जवळपास साठ लाख हेक्टरचं नुकसान हे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यापैकी पहिल्या टप्प्यातलं जे काही नुकसान होतं ऑगस्टपर्यंतचं, त्याकरता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे. ई केवायसीचे जी काही अट होती ती शिथिल करून ॲग्रीस्टॅकच्या रेकॉर्डप्रमाणेच हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातली कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही, म्हणजे दुष्काळ तर त्याला टंचाई म्हणतो आपण, तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. मी त्या दिवशीच सांगितलं, पुन्हा पुन्हा तुम्ही तोच प्रश्न विचारता. मी त्या दिवशीच सांगितलं की दिल्लीने पूर्ण मदत करायचा निर्णय केलेला आहे, पण त्याकरता आपल्याला आपला जो काही प्रस्ताव आहे तो पाठवावा लागतो आणि आपला प्रस्ताव पाठवण्याकरता जोपर्यंत आपला डेटा सगळा कंपाईल होत नाही तोपर्यंत आपला प्रस्ताव पाठवला जाऊ शकत नाही. मात्र दिल्लीच्या मदतीची वाट न पाहता आपण मदत सुरू केलेली आहे, पुढे ती करणार आहोत. दिल्लीतनं तो पैसा आपल्याला रिएम्बर्समेंटमध्ये मिळतो. एकाच जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे नोटीसच्या संदर्भात त्या ठिकाणी, आणि त्याही नोटिसेस जुन्या आहेत, त्या नोटिसेसचं आमच्या निदर्शनास आलंय, तिथे बँकांना सांगितलंय. सगळीकडे बँकांना अतिशय स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, कुठेही वसुली आम्ही करू देणार नाही.
तर शेतकऱ्यांसाठी सरकारनं काय निर्णय घेतलेत आपण बघूयात. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी सर्व मदत मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय. मदतीची घोषणा पुढच्या आठवड्यामध्ये केली जाणार अशी मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्य सरकारकडनं पैसे वाटप सुरू असल्याचं सरकारनं सांगितलंय.
केवायसीची अटही शिथिल करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांकडनं कोणतीही वसुली करू देणार नाही अशी भूमिका सरकारनं मांडली आहे. दुष्काळी टंचाईप्रमाणे सर्व सवलती लागू केल्या जातील. प्रस्ताव पाठवल्याशिवाय केंद्राची मदत येणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. केंद्रातनं नक्की पैसे मिळतील तोपर्यंत राज्य सरकार मदत करेल असं सरकारनं सांगितलं. नुकसानाचा अंदाज आल्यानंतर केंद्राला अहवाल पाठवला जाणार.